नमस्कार, नितीन वस्त्रनिकेतन, तुळशीबाग, पुणे. पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण स्पेशली एक्सक्लुझिव्ह मध्ये वि- आज एक साडी दाखवणार आहे, जी की असणार आहे प्युअर कोरा. कोरा पण असं आज आता आपण सेल्फ दाखवल्यात, पण त्यात आपण एक कॉन्ट्रास्ट मध्ये बनवून घेतलेली साडी आहे. प्युअर कोराची व्हरायटी असणार आहे, खूप सुंदर आहे, एकदम लाईट वेट असते आणि प्रॉपर हे तुम्हाला हँडलूम म्हणजे हँडलूमच येत असते. ही असणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये कोरा, खूप सुंदर व्हरायटी आली बघा ही. हे कलेक्शन आहे असं की आपल्या अंगावर आल्यानंतर दुसऱ्याच्या अंगावर नसतेच, असं हे कलेक्शन असणार आहे. एकदम लाईट वेट साडी असते. क्वालिटी विचारायला गेलं तर क्वालिटी तुम्हाला एक टक्का तुम्हाला मिक्स वगैरे येणार नाही. मी सांगतो तो असतो हँडलूम त्या हँडलूम. आता बघा, हे साडी असणार आहे ब्लाऊज पीस लाइनिंग मध्ये, काय सुंदर व्हरायटी आहे बघा. आणि सिल्क मध्ये सगळ्यात लाईट वेट साडी म्हणलं तरी चालतं. ह्याचा बघा ना किती सुंदर साडी आहे, म्हणजे अंगावर आहे का नाही असं समजणार पण नाहीये. आणि ह्या साडीची एक मेन खासियत, तुम्हाला खोचायला काट नसतात, त्याच्यामुळे ते टोचायचा वगैरे विषयच येत नाही. हे बघा ह्या साडीचा लुक, काय सुंदर लुक आहे बघा या साडीचा. एकदम लाईट वेट साडी असणार आहे. आणि हे जरी ह्याला हे बघा, हे प्रॉपर तुम्हाला हँडलूमचीच आहे, म्हणजे मिक्स वगैरे नाही, कटिंग वगैरे नाही. आणि ह्याला ह्या साडीला काय म्हणतात माहिती आहे का, एक रुपा एक सोना, म्हणजे रुपा सोना म्हणजे सिल्वर आणि गोल्ड जरी, अशा दोन्ही साड्या ह्याच्यामध्ये वापरलेल्या असतात. त्याच्यामुळे क्वालिटी त्याच्यामुळे एक्सक्लुझिव्ह होत असते, लक्षात घ्या. आता ही साडी तुम्हाला एवढी भारी दिसणार आहे, छोट्या फंक्शनला म्हणा, लग्नात म्हणा, असं वेगळेपणाचा लुक हवा असेल तुम्हाला की आपल्यासारखं कोण दिसायलाच नाही पाहिजे. आजकाल असतं की एवढे आपण पैसे देतो, आपल्यासारखं कोण दिसायलाच नाही पाहिजे. त्याच्यामुळे हे कलेक्शन आहे, ज्यांना ज्यांना घ्यायचे ह्याच्यामध्ये प्रत्येक पीस तुम्हाला वेगळा बघायला भेटतो. हा पीस आपण ऑनलाईन विकत नाहीत, लक्षात घ्या. <clears throat> भारी साड्या तुम्हाला प्रत्यक्ष शॉपला येऊन बघावं लागतील, घ्यावं लागतील. हे असणार एक्सक्लुझिव्ह म्हणजे एक्सक्लुझिव्हच कलेक्शन, त्यासाठी नक्की या शॉपला व्हिजिट करा. व्हरायटी टू मच आहे, सेल्फ आहे, कॉन्ट्रास्ट आहे, लाइनिंग आहे, टिश्यू आहे, तुम्हाला each and every variety totally आपल्या इथं बघायला भेटणार. त्यासाठी एकदा नक्की शॉपला येऊन व्हिजिट करा. कोरामध्ये एक्सक्लुझिव्ह म्हणजे एक्सक्लुझिव्ह, पार तुम्हाला एक लाखापर्यंत आपल्या इथं कोरा शंभर टक्के मिळेल. बनारसी साऊथचं सगळी व्हरायटी मिळणार आहे, त्यासाठी एकदा नक्की व्हिजिट करा. ही तर साडी छानच आहे, यात डिझाईन्स तुम्हाला मस्त येतील, खूप सुंदर रिच व्हरायटी आहे. व्हिडिओ सगळ्यांच्या शेअर करा, नवीन असाल तर नक्की फॉलो करा, कारण असे व्हिडिओ असे कलेक्शन तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाहीये. आणि जे कोण म्हणतं बडबड करतो का सांगतो, कारण ह्याच्यामध्ये एक कारण आहे, प्रत्येकाला साडीचं नॉलेज नाहीच आहे. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाचं साडी तर घ्यायची असते, पण कुठली घ्यायची, नाव काय, हे काय, ते काय, पटत असलं तर नक्की कमेंट करा, हो येस या नो, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे, पण प्रत्येकाला साडीतलं माहिती नाहीये. त्यासाठी मी एवढं सांगत असतो की प्रत्येकाला डीप नॉलेज व्हायला पाहिजे साडीमध्ये, डीप नॉलेज हे हे ह्याच्या मागचा हेतू आहे आपला बडबड करण्याचा. जे कोणाला वाटत असेल खरं आहे तर नक्की कमेंट करून सांगा की खरंच आहे, काही विषय नाहीये. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून लग्न बस्ता घ्यायचा आहे तर नक्की आपल्या शॉपला व्हिजिट करा. खूप रिच, एक नंबर आणि मस्त कलेक्शन आलेलं आहे ह्यावेळेस.